नमस्कार, सुरेखास किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते. उन्हाळा सुरू झाला की अजिबात जेवणाची इच्छा होत नाही आणि थंड असं काहीतरी खावंसं वाटतं, वेगवेगळं काहीतरी खावंसं वाटतं. तर पोहेच तुम्ही बऱ्याच प्रकारचे खाल्ले असतील, पण आज मी पोहे बनवणार आहे एक वेगळ्या प्रकारचे. चला तर, आणि इथे घेतलेले आहे मी एक वाटी पोहे आणि पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आणि इथे पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि साईडला आपण 5 मिनटं ठेवून द्यायचे आहे आणि फोडणी करून घ्यायची आहे. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. अगदी कुरकुरीत असे शेंगदाणे तळून घ्यायचे आहे आणि शेंगदाणे तळून झालेले आहे, आपण काढून घेऊया. याच्यामध्ये टाकायचे आहे मोहरी, जिरे, उडदाची डाळ, अगदी थोडीशी चण्याची डाळ, कढीपत्ता आणि गॅस बंद करायचा आहे. आणि 5 मिनटं झालेले आहे आणि पोहे छान मस्त भिजलेले आहे. ही जी फोडणी केलेली आहे ती आपण याच्यावरती ओतून घ्यायची आहे. हे तळलेले जे शेंगदाणे आहे ते आणि याच्यामध्ये एक 4 चमचे दही घालायचं आहे. कोथिंबीर, आणि मीठ घालायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी टेस्टी लागतात आणि खूपच टेस्टी लागतात, नक्की करून बघा. असे खाल्लेले नसेल तर आवडेल तुम्हाला. आणि अशा पद्धतीचे दही पोहे तुम्ही खाल्लेले असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. आणि बघू शकता अगदी सुंदर असे पोहे तयार झालेले आहे, अगदी वेगळ्या पद्धतीचे दही पोहे. हे बघा, आणि अगदी झटपट आणि यम्मी असे दही पोहे तयार झालेले आहे आणि तेही गरमीमध्ये तुम्ही खाऊन बघा, ह्या उन्हाळ्यामध्ये करून बघा, ही रेसिपी खूप छान लागते. आणि हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.